मॉर्निंग मैत्रिणो, शुभ सकाळ सर्वांना. तुमचा दिवस चांगला जावो मैत्रिणो, आनंदाचा जावो. मी करायले देवपूजा छानपैकी. मला मैत्रिणो, मी आज ठरविलं तर आज देवपूजा करायची नाही, पण मला करमतच नाही देवपूजा केल्याशिवाय. काहीतरी चुकल्या चुकल्यासारखंच वाटू लागलं. कामाचा लोड असल्यास माणसाला वाटतंय ना नाही केली तर जमल, पण चुकल्या चुकल्यासारखं वाटायला मला. मी म्हणलं चला करावंच, देव देव आपली वाट पाहत आहे. देवा सॉरी, जरा उशीर झाला मला आज. आमची मावशी आली नाही, तिच्या भावाचा ॲक्सिडेंट झालेला आहे. आता कधी ती काय माहिती. मावशीच्या भावाचा ॲक्सिडेंट झालाय आपल्या भांड्यावाल्या बाईचा.
कधी आली मग?
नाही आली. मी गिरडे काकूला सकाळी विचारलं ना, त्या म्हणल्या असं असं झालंय. ओम नमो नारायण. धुणं तसंच आहे मैत्रिणी माझं, लई आज धुणं काढलंय मी. हरि ओम नमो नारायण, हरि ओम नमो नारायणा. माझं कामच तसं असतंय मैत्रीण, केलं तर मग सगळंच करायचं, नाही तर मग करायचंच नाही. मग टावीली फ्युएल चट भिजवली आता आज. हरि ओम नमो नारायणा. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. तुळस जसा उंबरीचा देह होऊ दे, हाक दिली पंढरी तू माझी माऊली. हाक दिली पंढरी तू माझी माऊली. तुळस जसा उंबरीचा देह होऊ दे, हाक दिली पंढरी तू माझी माऊली. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर. असं माणसाने इतकं भक्ती करावं देवाची की भक्तीत माणसाने तल्लीन होऊन जावं. मला आता आता थोडा अनुभव आला तसा.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती पुरे चरणी घाल. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी, सुरवर वंदना. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमालिंगन अनंत पूजन भावे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून या तुळशी माळ गळा कासे पितांबर, वेदशास्त्र वर बाह्य सदा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहेन श्रीमुख आवडीने देवाची आधारी. क्षणभरी तेने मुक्तीचारी साधिले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी जे वेद करी, वेदशास्त्र उभारी बाह्य. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने देवाची या द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी सा असोनी संसारी जे वेद करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. चला मैत्रिणींनो, झालं जरा बरं वाटतंय देवाचं केलं ना, तुम्ही पण करत जा. मला असं देवाचा गंध लावायला इतकं आवडतंय ना. माझा सिंदूर सापडच नाही मैत्रिणींनो, कुठं पडलाय की. मला लय असं सिंदूर म्हणजे सिंदूर आंघोळ केली की मी सिंदूर लावते, ते ह्याच्या खाली गेलाय सोफ्याखाली, ते मला वेगळंच वाटतंय. चला मैत्रिणींनो, तुळशीला पाणी घालते. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवूनिया. असं वाटतंय मैत्रिणींनो, इथलं उठूच नाही. मला तर तसंच वाटतंय. हे बघा, इतकं भक्ती, इतकी इतकं निवांत बसा वाटतंय देवापाशी. सगळे दुःख मी विसरून जाते देवापाशी बसले ना माझे. चला मैत्रिणींनो, मग बाय सर्वांना.